शहाणपण का म्हणतो मी? त्यांची जी मागणी आहे की निवडणूक याद्या, मतदार याद्या पूर्ण निर्दोष होईपर्यंत निवडणूकच घेऊ नका. म्हणजे कसं आहे बघा, तुम्ही तुमची रोज गाडी स्वतःची चालवता, कुठलीही असेल ती, ती गाडी त्याच्यामध्ये कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीमध्ये टेक्निकल फ्लॉ एखादा असेल, पण गाडीचं मुख्य काम काय, इकडनं तिकडं तुम्हाला पोचवणं. शंभर टक्के निर्दोष ती राहील का? म्हणजे ती सर्व्हिसिंग करून आल्यानंतर जशी असते तशी एक महिन्याने असते का? नसते. सर्व्हिसिंग करायला आल्यावर तुम्ही पुन्हा सर्व्हिसिंग करता, दुरुस्त करता, ब्रेक जरा टाईट करता. तसं निवडणूक मतदार यादी ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये काही ठिकाणी त्रुटी, काही ठिकाणी टेक्निकल एरर्स हे राहणार. ते पूर्ण निर्दोष करूया म्हणजे परीक्षेमध्ये कुठल्याही विद्यार्थ्याला महाराष्ट्रातल्या शंभर पैकी शंभर मिळणार असले तरच परीक्षा दे, नाही तर देऊ नको असं म्हणता येईल का? नाही म्हणता येणार. गाडी पूर्ण छान आहे, अख्खं टाकी पेट्रोलने भरली आहे तरच प्रवासाला नेऊया असं करतो का आपण? नाही करत. ही मागणी मला अजिबात योग्य वाटत नाही. एक मागणी बरोबर आहे की मतदार याद्यांमधले घोळ निस्तारा, हे बरोबर आहे. दुसरीकडे काही ठिकाणी मागणी अशी केली की मेलेल्या व्यक्तीचं नाव यादीत आहे, प्रश्नच नाही, चूक आहे, ती दूर केलीच पाहिजे. दुबार नाव आहे, एका व्यक्तीचं दोनदा नाव आहे, एका महिलेचं महिला आणि पुरुष म्हणून नाव, शंभर टक्के या चुकाच आहेत. पण हे सांगताना दिशाभूल करणारी माहिती अशी दिली जाते की एकूण मतदारांची संख्या किती आणि घोळ किती, किंवा मतदार संख्या वाढली. सर्व मतदारसंघांची जर आकडेवारी व्यवस्थित म्हणजे कम्पेअरिंग अनकम्पेरेबल्स असं केलं तर विसंगती दिसते. म्हणजे ज्या दोन गोष्टींची तुलनाच होत नाही त्यांची करायला गेलं तर अडचण आहे. पण सर्वसाधारणपणे जी ग्रोथ असते मतदारांच्या संख्येतली, आता अठरा वर्षापूर्वी जुलैमध्येच एवढे लोक जन्माला कसे आले अशा टाईपचे प्रश्न आहेत. अरे बाबा, ते अठरा वर्षाचे होतात, पण आपल्याकडे अजूनही मेकॅनाइज पद्धतीने एखाद्या मुलाची जन्मतारीख अठरा वर्षापूर्वीची आहे म्हणून तो अठरा वर्षांनी ऑटोमॅटिक मतदार झाला, ही यंत्रणा नाही. म्हणून मी नेहमी सांगत आलोय की टेक्नॉलॉजीचा अतिशय प्रभावी वापर निवडणूक आयोगाने व्हायला पाहिजे, तो होताना दिसत नाही. दुसरं मी सांगतो, एखादी व्यक्ती मरण पावली, मग त्याचं डेथ सर्टिफिकेट इश्यू होतं, त्यांच्या घरच्यांना ते लागतं बँकेच्या डॉक्युमेंटसाठी, त्यांच्या पत्नीचं जॉईंट अकाउंट असेल तर, मुलांना त्याच्यात काही लाभ मिळणार असते तर, कंपॅशनेट ग्राउंडवर नोकरी असेल समजा, तर ते डेथ सर्टिफिकेट इश्यू करते. पण डेथ सर्टिफिकेट द्यायचा अधिकार कोणाचा आहे? जन्म मृत्यू समजा आपण महापालिका हद्दीत बोलतोय तर महापालिकेचं डेथ सर्टिफिकेट मिळतं.